आपलं इथं आई माऊली जायचं आहे. आई माऊली, जय शिवराय. मी Sandeep Naik Baba twenty four by seven. काल तहसीलदार कार्यालयामध्ये ज्या काही फोन आले ते मला बोलले टिटवाळ्यामध्ये कार्यालय, महाराष्ट्र शासन महसूल विभाग तलाठी सजा मांडा यांचे कार्यालय, चप्पल बाहेर काढा. ठीक आहे, संपादन केलेले अधिकारी.
सेंट्रलचं, हां, सेंट्रल ई डब्ल्यू एस आहे ते सेतूमध्ये.
नमस्कार, कोण येते इन्चार्ज?
हा, त्याला काय घ्यावं या.
आपण आहेत का?
नाही, विचार नाही, तलाठी आहे.
तलाठी कोण आहेत?
मीटिंगमध्ये बोलताय का?
मीटिंगमध्ये आहेत ते, नाही आले. आपण कोण?
मी संतोष.
नाही, तलाठी राहू दे, तलाठी नाही इथं दिसलंच ना ते.
हा,
हे नाव येतं किरण ज्ञानेश्वर कदम, बाहेर गेलेत का ते?
कदम. बोलून घ्या मीटिंगमध्ये त्यांना, बोलून घ्या त्यांच्याशी डायरेक्ट.
मीटिंगला आहे, मीटिंगला आहे.
मीटिंगला ते मीटिंग करू दे ना त्यांना.
नाही, ते सांगतील तुम्हाला सर मीटिंगमध्ये.
हॅलो, नमस्कार, नाईक बाबा बोलतोय मी.
त्यांना विचारा बुधवारपासून मीटिंगमध्येच आहे का म्हणा.
तुम्ही मीटिंगमध्ये आहेत का? हां, मग मीटिंग झाल्यावर कॉल करू आपण. मीटिंगमध्ये येते. काय नाव यांचं? कदम तात्या.
कदम किरण, तेच ते.
कदम तात्या कोण आहे? हेच का? मग तू तुमचं नाव काय?
हॅलो,
मयूर.
तुम्ही कोण आहेत?
ते देतो हे करतो.
मी इथे काम करतो.
काम करताय काय? म्हणजे गव्हर्नमेंटचे कसं आहे
नाही नाही,
नाही,
मग प्रायव्हेट? मग I D card नाही तुमच्याकडे?
प्रायव्हेट आहे. मी असं आलो.
आजच आलं म्हणजे I D दिलाच नाही का?
नाही, असंच आलो.
असं झालं.
ते हे आपले याचे, मी एक यांचा हे आहे, प्रायव्हेट
तुम्ही काय?
असिस्टंट.
असिस्टंट.
नाही नाही, तुम्ही बसला तिथं. तुम्ही कोण आहेत?
ते पण हे त्यांचा पण
माझं काम आहे,
तुमचं
दाखला आहे,
दाखला द्यायला आलो.
काम आहे, तुमचं पण काम आहे.
दाखला आहे.
काम होतंय की नाही?
हा, होतो ना.
किती वेळ झाले?
मी आता पहिलीला आले मला.
पहिल्यांदा आलेत का तुम्ही?
हां, मी पण आत्ताच आलो.
आजच
नंबर पाठवा,
तात्या येणार
आलेत ना?
नाव पाठवतो तुम्हाला.
एक वाजता म्हणून मी आलो.
तलाट्याचं टायमिंग काय इथे? टायमिंग काय तलाट्याचा?
पावणे दहा.
पावणे दहाचा.
हम्म.
ओके, ते बोलतात मीटिंग चालू आहे.
तुम्हाला तुम्ही इथं तहसीलला
मीटिंग कुठे चालू आहे? तहसीलला चालू आहे का? ठीक आहे, तहसीलला मीटिंग चालू आहे.
तुम्हाला कॉल करायला सांगतो मी.
मला कॉल करण्याचा सांगू, ह्या कार्यालयामध्ये जे जे बसले आहेत हे की नाही, सचिन शेजवळ यांना फोन, सचिन शेजवळांना फोन लावू का?
तुमचे मित्र, माझे मित्र आहेत तिथे जाकीर जाकीर, हा बरोबर.
त्यांच्याबरोबर आहेत का ते मीटिंगला? मला काय विचारायचं आहे, तुम्ही जर इथले कर्मचारी आहेत ना, नाव काय आपलं?
बोला. संतोष.
सरनेम?
मी आहे प्राय असिस्टंट संतोष संतोष अधिकारी.
मी काय विचारतोय, आड नाव विचारलं तुमचं.
बोला.
संतोष अधिकारी.
अधिकारी तुमचे.
आपण केडी कल्याण डोंबिवली किंवा तहसीलदारच्या कार्यालयाचं आणि तलाठीच्या कार्यालयामध्ये बसलात, तर कुठल्या उद्देशाने बसलात आपण? आपण तुम स्वतःचं काम आणलंय का इथे?
नाही, काम नाही, ऑफिस हे करते नसताना मी ऑफिसमध्ये असतो असं इथे.
नाही, तुम्ही सांभाळता. मग तुम्ही इथले कर्मचारी आहेत का?
कर्मचारी प्रायव्हेट आहे.
प्रायव्हेट आहेत. I D card नाही आहे. I D card घालायला अलाउड आहे की नाही?
आहे, बरोबर.
जरी प्रायव्हेट असले किंवा काय असले.
मी बघतो तुमचे यांचं फेसबुकला बघतो मी नेहमी, तर तुमचे सा आपले साहेबांचं म्हणजे सतत
कुणाचं? हां, मग तेवढं बघून तुम्हाला माहिती नाही का कधीतरी आपल्याकडे कोण येतील म्हणून?
येतील, बरोबर माहीत आहे ना.
त्यांना बोलवा का इथं? चला भावे सरांना बोलवा इथे. चला त्यांना बोलवा इथे.
भावे सरांचाच बघतो मी. नाही नाही, मी बघतो त्यांचं हे फेसबुकला माहीत हो.
तुम्ही बघता पण तुम्ही हे करता का?
मी त्यांना लाईक करतो ना.
ते चुकीचं करतात का?
बरोबर आहे. नाही, चांगलं करतो.
मग तुम्ही का नाही I D card घातली?
I D card आता प्रायव्हेटमध्ये तरी प्रायव्हेट.
प्रायव्हेट जरी असलं तरी प्रायव्हेट I D card भेटतं की नाही?
अच्छा, ठीक आहे, बोलून घेऊन त्यांच्या.
है ना? आता ही पहिली वेळ आहे, तर तुम्हाला आम्ही I D card घालायला सांगतो.
ओके. ओके.
ओके? तलाठी तर नाही आहेत.
तुमचे तुमचे सहकारी खायला खा जाकी खलिफा वगैरे जे आहेत त्याचे.
काय करायचं त्यांचं?
नाही, म्हणजे त्यांचे आहे कॉन्टॅक्ट वगैरे त्यांचे. हां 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 नाही, ठीक आहे, चालेल चालेल.
त्यांचं कॉन्टॅक्ट असू द्या. तुम ते आमचे नोकर आहेत का?
नाही, बरोबर.
तुम्ही नोकर आहात की नाही?
हो, बरोबर.
मग तुम्हाला काय करायला पाहिजे?
नाही नाही, बरोबर.
I D card घालायला पाहिजे. आम्ही का I D card विचारतोय? कारण का तो आपला जन्मसिद्ध अधिकार आहे.
बरोबर.
आमच्या डोक्यात टोपी आहे की नाही?
हो, बरोबर आहे.
काय लिहिलंय?
जनता माझा बरोबर.
है ना? इकडे काय लिहिलंय?
मेगा महाराष्ट्र नाही, बरोबर बरोबर तुमची.
हा, ही आमची I D आहे. मग तुमची अधिकारी जी तुमची पण I D असणं गळ्यात असणं गरजेचं आहे.
बरोबर तुम्हाला हे
बाबा अजून तू नवीन आहेस ना, पुढच्या वेळेस I D पाहिजे हा तुला, ठीक आहे ना?
हं.
तुम आपलं झालं प्रॉब्लेम सॉल्व?
नाही ना, त्यांचं होते ते, आपण बोल त्यांच्याशी.
ओके ना? यांचा विषय बघा काय येतो.
काय
कारण का जर आमच्याच कार्यकर्त्याची जर टाळाटाळ होत असेल, टांगाटांगी होत असेल,
काय यांना त्यांना ओळखतो मी, बोला.
ओळखता ना, ओळख असून चालत नाही ना.
ओळखून काय फायदा होणार ना.
नाही, पण मला काय काय काम आहे, बोला.
एक मिनिट आहे बाई, दिली.
ओळख तर आहे हो,
तहसील काय म्हणतं, आमच्याकडे रेकॉर्ड नाही.
ओळख सगळीकडे आहे. काय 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 ते मला मला तुम्ही काल फोन केला होता.
तुम्हाला लेटर दिलं, रेकॉर्ड नाही तर.
ही तक्रारदार आहे ना, काय सांगतोय तहसीलदार, काय बोलतोय?
आणि तीन दिवसापूर्वी ती पोरगी इथं बसली होती, ती काय
हम्म
अच्छा,
बोलते, तात्या नाही. आज तिसरा दिवस आहे, तात्या नाहीच आहे.
तात्या कोण?
तेच करा.
तलाठी तात्या.
तात्या का बोलायची गरज आहे?
नाही, हे
किरण ज्ञानेश्वर कदम ना?
हां,
मागणी केली आहे अर्ज
अर्ज कधीचा आहे? पंचवीस तारखेचा. आज किती तारीख आहे? पाच तारीख, बरोबर? चार तारीख, म्हणजे नऊ दिवस जर तुमच्याकडे जर फेऱ्या मारायच्या आहे.
हम्म
एक अर्ज असेल तुम्हाला देतो मी आल्यानंतर लगेच सातबारा.
चालेल, मला फोन करा, नंबर आहे वहीमध्ये.
भेटेल ना?
सातबारा पाहिजे त्यांना दोन हजार आठपासूनचा.
हा, मग जे पाहिजे ते.
मी तुम्हाला कॉल करतो आणि तुम्हाला देतो अर्ज, ते आले का अर्धा एक तासात
आता तहसीलदारच्या इथं तुमच्याबरोबर काय काय अनुभव आला?
लगेच देतो तुम्हाला कॉल करतो.
तहसीलदारच्या इथं पण तेच आहे ना, आमच्याकडे रेकॉर्ड नाही आहे.
नाहीये.
संतोष भाऊ, तहसीलला रेकॉर्ड नाही आपलं
हॅलो, हां, तहसीलला रेकॉर्ड आहे ना, तहसीलला
आहे ना?
आहे ना? मग तहसीलमधून काय सांगण्यात आलं,
पण जुना रेकॉर्ड आहे ना.
हम्म
आपल्याला रेकॉर्ड नाही.
हॅलो,
काम चुकार पणा.
कोणा
नाही, ते लेबर महाराष्ट्र पार्टीवाले आले.
तुम्ही टोपी घातली असती ना, ते काम टपक्यात झालं असतं.
टोपी घालून सुद्धा नाही.
लेबर महाराष्ट्र पार्टी
आपली पण इज्जत करत नाही तर सर्व सर्वसामान्यांची काय इज्जत करणार?
मग लाईव्ह करायचं होतं त्यावेळेस. नाही नाही नाही, ते करणारच, ते करणार.
हे बघा, इकडे बघा,
आहेत आहेत.
हा,
नाही, ते सातबारा पाहिजे
तिथं रेकॉर्ड नाही म्हणून त्यांनी हे दिलंय.
काय लिहून
म्हटलं, अर्ध्या
म्हणजे कल्याण
दिलंय?
तासामध्ये येतील ते, अर्ध्या पाऊण तासात देतो.
तहसीलमध्ये रेकॉर्ड यांच्याकडे मांड्या गावचं नाही.
याच्यात लिहिलंय का तलाठी जमा काय लिहिलंय?
हो,
अक्षर पण चांगले.
तलाठी सजा मांडा प्रस्तुत प्रकरणी अर्जदार दोन हजार आठ पासून यांच्याकडे, म्हणजे तहसील कार्यालयामध्ये
हां हम्म नाही नाही, काय पूर्ण वाचा ना, काय लिहिलंय ते. आतापर्यंत सन सन दोन हजार चार
पासपासून सर्वे नंबरचा मागणी केलेली सातबारा आपल्याला कल्याण तहसीलला उपलब्ध नाही
नाही नाही, याच्यात लिहिलं
हा, ते
असं येते.
नाही, उपलब्ध नाही वर.
सातबाऱ्याची जी प्रत त्यांनी दोन
है ना, ती इकडून घ्यायला सांगितली.
साहेब, एक मिनिट, एक मिनिट.
आम्हाला जर तहसीलमध्येच पाहिजे असेल तर हम्म.
हा हा जो आहे ना, दोन हजार आठ पासून यांनी केलंय ना, काय
हम्म.
हां, दोन हजार आठपासून बरं.
केलं दोन हजार आठ पासून तर आपल्या बुकामध्ये असेल तो सातबारा, त्याची झेरॉक्स काढून त्यांना.
आता अधिकारीजी, ही जी माहिती टोटल इथं आहे ना, तहसीलला असायला पाहिजे की नाही?
हां, नाही, सातबारा बुकाची ना तहसीलला तहसीलला तुमच्या त्रेपन्न चोपन्नचा असेल असतं.
असायलाच पाहिजे. अहो,
मग हे पण असायला पाहिजे ना.
नाही, दोन जे बुक आहेत ना आता तुम्हाला
आता सांगतात ते काय सगळे ऑनलाईन, आता ऑनलाईन प्रोसेस झालेली आहे.
ऑनलाईन आहे, पण ऑनलाईन तुम्हाला आता तेवीस चोवीस चोवीस पंचवीसचा मिळेल.
हम्म.
आणि जर जुने जर असतील तर त्रेपन्न चौपन्न सालापासून ते जे काही बुक आहेत ते तुम्ही तहसीलला जमा आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि दोन हजारपासून किंवा एकोणीसशे ऐंशी नव्वदपासूनचा जो बुक आहे, म्हणजे ओरिजिनल जो बुक असेल आपला, तो इथे आपल्या ऑफिसला ऑफिसला
हम्म. हम्म. तर मांडा टिटवाळ्यातल्या जनतेला आव्हान करा, तुम्ही सांगा, आता लाईव्ह चालू आहे, मांडा टिटवाळ्याच्या जनतेला आव्हान करा का किती ते कितपर्यंत ऑनलाईन आहेत, कुठून ते कुठपर्यंत टिटवाळा मांडामध्ये आहे आणि कुठून ते कुठे तहसीलला आहेत.
हां हां ऐंशी ऐंशी सालापासूनचा ते ते आजपर्यंत सातबारा तुम्हाला बुकामधले हे मिळते, आपल्याकडे मिळतील.
हम्म. हां, बुकामध्ये भेटेल. हां.
आणि त्याच्यात जुने जर असता पाहिजे असेल त्रेपन्न चौपन्न सालापासून ते दोन हजारपर्यंत समजा समथिंग म्हणजे सत्तर दोन हजार एकोणीसशे ऐंशी पंच्याऐंशी नव्वदपर्यंत, तर ते तर जुने.
हम्म. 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 यांचं असं सांगण्याचं महत्व
हां, हा हा एक झेरॉक्स घेऊन ठेवा तुमचा नंबर मला फोन करा.
ते भेटतील तहसील कार्यालयामध्ये आणि मधले जे आजपर्यंतचे जे सातबारे आहेत ते लोकल सा तलाठी कार्यालय त्या ठिकाणी भेटतील.
माझा नंबर माहिती आहे,
तर आवर्जून
तुझा नंबर
माझा नंबर माहिती आहे
लोकल तलाठी कार्यालयामध्ये निवेदन द्या किंवा सांगा त्या ठिकाणी आहे.
बोल, नंबर बोल.
आणि त्या ठिकाणी जर तुम्हाला जर नाहक त्रास सहन करावा लागत असेल तर नाईक बाबा किंवा निर्भय महाराष्ट्र पार्टीला संपर्क साधा.
सत्तर सत्तावन्न साठ ब्याण्णव तेरा
जय हिंद, जय भारत, जय शिवराय.
करतो मी
अधिकारी जी कधीपर्यंत भेटतील?
एक अर्धा एक तासाने आलं का त्यांना मी फोन करतो स्वतः.
नक्की ना? चालेल चालेल चालेल, ओके, धन्यवाद.
हां, तुम्हाला बरेच कॉल.
कोण आहे बाबा?